नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज कोणती रेसिपी आहे ती. तर आजची रेसिपी आहे शेंगदाण्याची पोळी. तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ही पोळी बनवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो आणि खाण्यासाठीही पौष्टिक असते. आता याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 3 चमचे तूप घेतलेला आहे. गूळ आणि शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं आहे आणि हे बारीक करताना तुम्हाला याच्यामध्ये एक एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. तूप टाकल्याने ही पेस्ट आहे ती मऊ बनते आणि तुम्हाला पोळ्या लाटायला सोप्या होतात. आता आपण रोज चपातीसाठी जसं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने इथे पीठ मळून घ्यायचं आहे आणि सेम पुरणाची पोळी जशी बनवतो आपण सेम तशीच ही पोळीही लाटून घ्यायची आहे. जर का तुम्ही एका दिवसाच्या ट्रॅव्हलिंगसाठी कुठे जात असाल तर तुम्हाला ही बनवण्यासाठी खूप सोपी आहे आणि तुम्ही लहान मुलांसाठी पण टिफिनसाठी देऊ शकता. इथं एक टीप सांगते, जेव्हा तुम्ही पोळीसाठी पीठ मळून घेता ते तुम्ही आधी 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आता आपण छान गोल पोळी लाटून घेऊया. ते लाटून झालेले आहे. आता गॅसवरती तवा आपण हीट करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती तुपाची धार सोडून तुम्ही पोळी भाजायला घेऊ शकता. तुम्ही ही पोळी फक्त तुपासोबतही एन्जॉय करू शकता आणि दुधासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या काही सजेशन्स असतील त्याही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा नक्कीच प्रयत्न करा. धन्यवाद.